दर्शन घेतलेलं आहे आणि खरंच प्रत्येकाला असं वाटलं असेल की याची देई याच डोळा, पाहिला हा सुख सोहळा. विठोबा तुकाराम नाम गजर करत पंढरपूरच्या दिशेने चालणारी ही पालखी. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीनं लक्ष लक्ष वारकरी विठोबा तुकाराम विठोबा तुकाराम मुखे नाम जपत त्या वाळवंटी जातात. वाळवंटी जाऊन नतमस्तक होत असतानाच मागणं मागतात. मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील ते काय पांडुरंगा. हे परमदयाळू पांडुरंगा, मोठ्या श्रद्धेनं या महाराष्ट्रातलं दुःख दूर कर आणि सर्वांना सुखी कर, भयमुक्त कर. तो पांडुरंग दुसरा तिसरा कोणी नसून तो खऱ्या अर्थानं बौद्ध आहे, बुद्ध आहे अशी सांगणारी एक संस्कृती खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रात आहे. आणि म्हणूनच आपण जर पाहिलं असेल तर या पालखी सोहळ्याचं एक वैशिष्ट्य या ठिकाणी.